परभणी, पुर्णा, पालम तालुक्यात अतिवृष्टीचा कहर. पुर्णा तालुक्यातील कातनेश्वर मंडळात तब्बल एकशे सत्तेचाळीस पॉईंट पाच मिलीमीटर पावसाची नोंद. शुक्रवारी दिनांक बारा सप्टेंबर रोजी परभणी जिल्ह्यात जोरदार पावसाने बॅटिंग केली आहे. परभणी, पुर्णा, पालम तालुक्यातील विविध मंडळात अतिवृष्टीची कहर दिसून आले आहे. नदी नाल्यांना पूर आल्याने पुराने जनजीवन विस्कळीत झाले होते. अनेक ठिकाणी वाहतूक खोळंबल्याने नागरिकांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागले आहे. प्रशासनाकडून प्राप्त झालेल्या अहवालानुसार जिल्ह्यात अतिवृष्टीची नोंद झाली आहे. पुर्णा तालुक्यातील कातनेश्वर मंडळात तब्बल एकशे सत्तेचाळीस पॉईंट पाच मिलीमीटर तर पुर्णा मंडळात एकशे तेहतीस मिलीमीटर, ताडकळस मंडळात शहाण्णव पॉईंट तीन मिलीमीटर इतका पाऊस नोंद झाला आहे. त्याचबरोबर परभणी तालुक्यातील सिंगणापूर मंडळात पासष्ट पॉईंट पाच मिलीमीटर तर पिंगळी मंडळात पंच्याण्णव मिलीमीटर, परभणी ग्रामीण मंडळात पंच्याण्णव मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. पालम तालुक्यातील पेठशिवानी मंडळात एकोणनव्वद पॉईंट तीन मिलीमीटर तर पालम मंडळात आठ एकोणऐंशी पॉईंट आठ मिलीमीटर, बनवास मंडळात पंच्याहत्तर पॉईंट आठ मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. एक जून पासून तेरा सप्टेंबर पर्यंत जिल्ह्यात सहाशे नव्याण्णव पॉईंट आठ मिलीमीटर इतका पाऊस अपेक्षित आहे. पावसाने सरासरी ओलांडली असून प्र प्रत्यक्षात जिल्ह्यात सातशे सतरा पॉईंट सात मिलीमीटर इतका विक्रमी पाऊस झाला आहे. शुक्रवारी दिवसभरात चौऱ्याहत्तर पॉईंट तीन मिलीमीटर इतका पावसाची नोंद झाली आहे. अतिवृष्टीच्या या पावसामुळे शेतकऱ्याचे हाय ते सर्वच पिके उद्ध्वस्त झाली. त्यामुळे शेतकऱ्याचे आर्थिक कंबरडे मोडले. त्यामुळे शासन प्रशासनाने तात्काळ या ठिकाणी कोणत्याही पंचनामा न करता सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी म्हणून शेतकऱ्याच्या वतीने मागणी जोर धरत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.